म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये मी अनेक ठिकाणी उल्लेख करतो की मला जर राजकारण खऱ्या अर्थानं त्याचं आकलन झालं, ते मी माझं नशीब समजत असतो की गणपतराव असतील, पंत असतील, शिवधरे अण्णा असतील, चाकोते साहेब असतील, आदरणीय सोपल साहेब असतील, बबनदादा असतील, दिगामामा असतील, हे सगळे जिल्ह्यातले आदरणीय विजयदादा असतील, हे सगळे मंडळींच्या सहवासामध्ये मला फार वयाच्या कमी कालावधीमध्ये संधी मिळाली आणि त्यामधून ह्या लोकांचे आदर्श डोळ्यापुढे ठेवून काम करायला सुरुवात केली. आणि जे काय मी राजकीय असेल किंवा सगळ्या क्षेत्रामध्ये जी मला करता आलं, असे आदरणीय आमचे सगळ्यांचे लाडके जिल्ह्याचे नेते आदरणीय सोपल साहेब, त्यांच्याबरोबर आलेले साळवे सर, या गावचे ज्येष्ठ नेते, तालुक्यातले ज्येष्ठ नेते वामनभाऊ, पोपटभाऊ, ज्यांचं अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन झालं आणि समाजातली खऱ्या अर्थानं गाव पातळीवरची जी वस्तुस्थिती आहे ते अतिशय त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी चांगल्या पद्धतीनं काम केले. ते देश पातळीवरती ज्यांचं नाव झालं, पुरस्कार विविध मिळाले, ते आदरणीय भास्करराव पेरे पाटील, शिवाजीराजे कांबळे, तानाजी खरात, समीरभाई मुलानी, महादेव नाना उबाळे, जयंत पाटील, सर्जेराव बागल, सुरेश बागल, रवदादा, नाना पाटील, राजपूत सर, प्रतीक कांबळे, हेमंत सोलनकर, विकास जाधव, दळवी सर, पैलवान असलमभाई काजी, अरविंद चव्हाण सर, हर्षल बागल, आप्पा उबाळे, दत्तात्रय जगताप, सतीश गोरगे, कैलास करंडे, लक्ष्मण पाटील, बंडू भोसले, अरुण करंडे, विजय पाटील, बालाजी पाटील, सुनील नरुटे, कलाम शेख, बंडगर साहेब, भैया पाटील, अजित गायकवाड, बंडू देशमुख, सगळेच बाबांचे जुने सहकारी, म्हैसगावकरांचे सगळे सहकारी, गावातली वडीलधारी मंडळी, ग्रामस्थ बंधू, तरुण मित्र, विद्यार्थी बंधू भगिनी, शिक्षक वर्ग, पत्रकार बंधू, आपल्याला खरं तर पेरे पाटलांचं अतिशय चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी विचार ऐकायला मिळाले. वेळ बराचसा झालाय, मुलं मला वाटते 3-4 तास झालं बसून आहेत, लोक अनेक उन्हामध्ये आहेत. त्यामुळं आता तुम्ही टाळ्या वाजवून पुन्हा बंद करायची पाळी येईल असं काय करत नाही. पण कैलासवासी बाबांचे आणि माझे संबंध तसे फार जिव्हाळ्याचे होते.
ते बाबांनी जसं म्हैसगावमध्ये काम केलं तसंच माझ्याबरोबर पंचायत समिती, जिल्हा परिषदेला अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं. बाबा आपल्यातनं अचानकपणे म्हणजे कुणाच्या मनीधनी नसताना सुद्धा एका 5 मिनिटाच्या गोंधळामध्ये बाबांना आपल्यामधून निघून जावं लागलं. मी बाबांच्या स्मृतीला आपल्या सगळ्याच्या वतीनं विनम्र अभिवादन करतो. वेळ जास्त न घेता आज जी पण प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं ग्रामस्थांनी एक बाबांचं ज्या क्षेत्रामध्ये काम होतं ते गेले अनेक वर्ष आम्ही आट्यापाट्याच्या सामन्याला या ठिकाणी येत राहतोय. ही परंपरा बाबाचे विचार या निमित्तानं पुढे तुम्ही चालू ठेवण्यासाठी आज जे कार्यक्रम घेतले, अनेक व्यक्तींचे या ठिकाणी सत्कारही केले, तर त्याबद्दल सगळ्या संयोजकाला या ठिकाणी मनपूर्वक त्यांना धन्यवाद देतो आणि बाबांच्या स्मृतीला पुन्हा एकदा विनम्र अभिवादन करून या ठिकाणी अनेक संघ आलेले आहेत, राज्यामधून वेगवेगळे संघ आलेले असतील, त्यांनाही या निमित्तानं या सामन्याच्या निमित्तानं शुभेच्छा व्यक्त करतो.